कार चालकाच्या डोक्यामध्ये हातोडा मारून जबरी चोरी करणारे परराज्यामधील दोन आरोपींना 5 लाखांच्या मुद्देमालासह अटक करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला 24 तासांच्या आत कारवाई करत यश आलं आहे. प्रवासी म्हणून बसलेल्या दोन परप्रांतीय प्रवाशांनी गाडी चालकाच्या डोक्यामध्ये हातोडा मारत गाडीसह गाडी चालकाच्या खिशामधील रोख रक्कम आणि मोबाईल चोरून नेला होता. या प्रकरणी गाडी चालक सचिन बापू पठारे यांच्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेने अवघ्या 24 तासामध्ये या प्रकरणाचा छडा लावला असून गाडी चोरून नेणारे शिवम मातादीन गौतम आणि दुर्जन अनरसिंग गौतम या दोघांनाही चोरी गेलेल्या मुद्देमालासह अटक केली आहे. बैठ ही कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक Dinesh Aher, police head constable Atul Lotke, police Naik Ravindra Kardile, Santosh Khaire, Ranjit Jadhav, Ravindra Ghungase, Bhausaheb Kale, Akash Kale, Prashant Rathod यांनी केले आहे.
सुपा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काल रात्री 11 वाजेच्या सुमारास सचिन पठारे ही आपली आवरा गाडी नगरच्या दिशेने घेऊन येत असताना त्यांना दोन इसमांनी लिफ्ट मागितली होती. त्यांना लिफ्ट दिल्यानंतर पुढे आल्यानंतर त्यांनी त्यांच्याशी वादविवाद घालून आणि त्याच्या डोक्यात हातोडा मारून आणि गाडी जी आहे ती पळून नेलेली होती. त्याबाबत रॉबरीचा गुन्हा हा सुपा पोलीस स्टेशन दाखल झालेला होता. घटना घडल्यानंतर तात्काळ स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी सदरचे वाहन या दिशेने कोपरगावच्या दिशेने गेल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे कर्मचाऱ्यांनी पाठलाग वगैरे करून आणि सिन्नर कोपरगाव या रस्त्यावरती एका पेट्रोल पंपाजवळ आरोपी आणि वाहन हे ताब्यात घेतलेलं आहे. आरोपी शिवम गौतम आणि दुसरा आरोपी दुर्चंद गौतम हे UPचे राहणारे असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. दोघं आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी अटक केलेलं आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.